प्लास्टिकची टब, बकेट असतील, मग असतील, हे जर गळत असतील तर ते आता अजिबात टाकून द्यायची गरज नाही. तर हे चिरलेली प्लास्टिकची भांडी तुम्ही अगदी काही मिनिटात हे घरामध्ये ठीक करू शकता पहिल्यासारखी, म्हणजे परत याचा रियूज तुम्ही करू शकता की हे खराब झालेले टप. आता बघा, हा जर टप चिरला तर हा आपण कपडे धुण्यासाठी किंवा पायामध्ये पाणी साठवून याचा यूज आपण करू शकत नाही. तर अशा पद्धतीचे जे टप जर भरपूर प्रमाणात खराब झाले असतील, प्लास्टिकची बकेट, टप, तर ती तुम्ही काही मिनिटात हार्पिकचा यूज करून साफ करू शकता आणि कमी मेहनतीत हार्पिक लावायचं आणि थोडंसं जरी घासलं तुम्ही स्टीलच्या घासणीने तर पटकन हे खराब झालेले म्हणजे क्षाराचे डाग आहेत, पाण्यामध्ये सतत यूज होणारी भांडी असतात त्यावरती भरपूर असे क्षार साठतात. तर मी याला अजिबात ठेवलेलं नव्हतं. तुम्हाला जास्त अजूनच खराब झाला असेल तर त्यावरती तुम्ही हार्पिक लावून ठेवा आणि एक 10 मिनिटासाठी त्याला तसंच ठेवून द्या आणि मग त्याला घासून घ्या, स्वच्छ होतात. तर मी लगेचच घासून घेतलं तरी बऱ्यापैकी हा टब स्वच्छ झालेला आहे. तर यामध्ये आता बघा, हे जे चीर पडलेले आहे ते तुम्हाला इझिली दिसून येते. आणि आता यामध्ये कपडे धुण्यासाठी ह्या टबचा वापर होत होता, पण यामध्ये आता पाणी अजिबात राहत नव्हतं. पाहू शकता यामधून पाणी अशा पद्धतीने हे गळत आहे, बऱ्यापैकी मोठी चीर पडलेली आहे. तर हा टब आपण पूर्वीसारखा म्हणजे यामध्ये परत कपडे धुण्यासाठी याचा वापर करणार आहोत नीट करून. तर अशी कोणतीही घरातली भांडी तुमची प्लास्टिकची, जी प्लास्टिकची आहेत, फायबरची आहेत, ती जर गळत असतील, चीर वगैरे पडली असतील तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने नीट करून बघा. छान म्हणजे जसे तुम्ही पूर्वी त्याचा यूज करत होता त्या पद्धतीनेच परत यूज करू शकता. तर राहिलेला सगळा टब मी ह्या हार्पिक थोडंसं टाकून घासून घेत आहे. तर हार्पिकमुळं आपल्याला जास्त घासायला लागत नाही, कमी मेहनतीत आपली प्लास्टिकची भांडी ज्यावरती क्षाराचे डाग झालेले असतात ते स्वच्छ होतात. स्टीलवरती मात्र हार्पिकचा यूज करायचा नाही. तर टब पूर्ण मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता याला पुसून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हा टब जो ओला होता तो कोरडा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशी थोडीशी चीर आतमधून पण दिसून येते आणि वरून पण हे अशा पद्धतीने हे चिरलेलं आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, यामध्ये मी 1 चमचाभर एवढं मीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा एवढा बेकिंग सोडा टाकायचा आहे, खाण्याचा सोडा. तर 1 चमचा मीठ आणि बेकिंग सोडा हे सगळं असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे जिथं चिरलेलं आहे त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीनं जिथं ही पूर्ण चीर आपल्याला दिसून येते त्या ठिकाणी हे असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे टाकून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं जिथं चिरलं आहे त्या ठिकाणीच फक्त आपल्याला हे टाकायचं आहे. तर थोडंसं तिरकं पण इथं चीर होत आहे, लहान आहे ते दिसत नाही पण आहे. त्या ठिकाणी एवढं ठिकाणी मी असं जिथं जिथं तुम्हाला तुमचा टप चिरलेला आहे किंवा बकेट चिरलेले असतील त्या ठिकाणी असं मीठ आणि बेकिंग सोडा टाकून घ्यायचं आणि फेविक्विक आता वरून आपल्याला यावरती टाकून घ्यायचं आहे. तर नुसतं फेविक्विक आपण लावलं तर हे गळायचं ते गळतं ते राहणार नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने मीठ आणि बेकिंग सोडा जर एकत्र करून लावलं तर कितीही मोठी चीर असेल तर ती तुम्ही प्लास्टिकची चिरलेली भांडी अगदी काही मिनिटांमध्ये नीट करू शकता. तर आता फक्त यावरती असं हे फेविक्विक टाकायचं, फेविकॉलचा यूज आपल्याला इथं करायचा नाही, फेविक्विकच लागणार आहे. तर हे फक्त 5 रुपयाला मिळतं, तर 10 रुपयाचं तुम्ही फेविक्विक आणलं तर तुमचे एवढे मोठे टप असतात ते असे चिरले तर आपल्याला नंतर ते टाकून पण देऊ वाटत नाही. तर ह्या वस्तू तुम्ही अशा पद्धतीने रिपेअर करून परत वापरू शकता. छोटे मोठे मग असतील तर ते आपण चिरलं तरी फेकून देतो, त्याचं एवढं काय वाटत नाही, पण हे मोठे टप असतात ते आपल्याला ते टाकून देऊ वाटत नाही. तर ह्याचा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, अजिबात हे टप नंतर गळत नाही, तुम्ही पूर्वीसारखं याचा यूज करू शकता. तर 2 फेविक्विक यामध्ये मी टाकलेलं आहे आणि फेविक्विकमुळं आता मीठ आणि सोडा आहे ते छान सेट होतं बघा. आता हे हाताला चिटकत नाही किंवा हे हलतसुद्धा नाही. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातल्या प्लास्टिकच्या बकेट मग ज्या मोठ्या वस्तू असतील किंवा छोटे मगसुद्धा तुम्ही रिपेअर करून परत याचा यूज करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता यामध्ये आपण पाणी भरून पाहायचं आहे. तर बघा असं हलवल्यानंतर सुद्धा हे अगदीच घट्ट झालेलं आहे, ते हलत नाही किंवा नंतर ते निघत नाही. एक 5 ते 7 मिनिटासाठी किंवा 10 मिनिटासाठी असंच सुकण्यासाठी तुम्ही ठेवून द्या. आणि नंतर यामध्ये आता मी तुम्हाला पाणी भरून थोडंसं पाणी टाकून दाखवते, हे अजिबात गळत नाही, पाहू शकता अगदी घट्ट झालेलं आहे. तर आता जिथं चिरलेलं आहे त्या ठिकाणी मी पाणी टाकून तुम्हाला दाखवते. तर बघा अजिबात यातून पाणी गळत नाही. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही तुमच्या घरातील प्लास्टिकची भांडी रिपेअर करून परत याचा यूज करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.